डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी लढाई लढली ती पुतळ्यासाठी किंवा स्मारकासाठी किंवा अशा भौतिक सुखासाठी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढाई ही माणूस बनण्यासाठी लढली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या योजना आम्हाला माणूस म्हणून बनवण्यासाठी हक्काच्या गोष्टी दिल्या, ते शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि जे संविधानात दिलेलं न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता या गोष्टी आहेत. ह्याच्यावर त्यांनी काय दिलं असेल तर मी मान्य करतो. जे पुतळा दिला, पुतळाही देणार आहे ते काय त्यांच्या ह्याच्यातनं दिलेला नाही, ती सामाजिक न्याय विभागाचा फंड आहे, ते त्यांना खर्च करावा लागणार आहे, त्या माध्यमातून ते देत जाणार आहेत. पण तुम्ही शिक्षणासाठी काय करताय, बहुजन समाजाच्या उद्धारासाठी काय करताय?
मी कुंदन फुलचंद बनसोडे. आज बहुजन समाज पार्टीचा निळ्या झेंड्याचा एकमेव आज 20 वर्षापासून काम करणारा, दुसऱ्या कुठल्याच पक्षाशी माझे कवाही चारण्याचाही संबंध नाही. आज मी प्रामाणिकपणे काम करतो. आज माझ्यासारख्या तरुण सर्व तालुक्यातील जे कार्यकर्ता आहे, तन मन धनाने आज पार्टीसाठी काम करतो आहे. आज रातना दिवस आम्ही आज घर टू घर, घर टू घर जाऊन प्रचार यंत्रणा चालू केली. आज 3 उमेदवार आहेत सांगोला तालुक्यात, ते बलाढ्य आहेत, त्यांचे पैसेवाले आहेत, त्यांचे पूर्वीपासून त्यांचे कारखानेदारी आहे, सर्व गोष्टी आहेत. आणि आज बहुजन समाज पार्टीनं आम्ही जो आज उमेदवार दिला आहे शशिकांत सुब्राव गडहिरे, हा कार्यकर्ता एक सर्वसाधारण सुशिक्षित कार्यकर्ता आहे. त्याच्यावर विश्वास ठेवून त्यानं इथून पुढं चांगल्या प्रकारे समाजाची सेवा करण्यासाठी, समाजामध्ये जाऊन काम करण्यासाठी आज उमेदवारी त्यांना दिली. आणि आज आमच्या सांगोला तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये आज 3 आमदार, अशी परिस्थिती सुवर्णयुग आलं आहे की तीन उमेदवार उभं राहिलेत आणि त्याच्यात 3 उमेदवारामध्ये आज दलित समाजाची SC कॅटेगरीची 70 ते 80 हजार मतदान आहे. त्या 70 ते 80 हजार मतदानापैकी बौद्ध समाजाचं मतदान 35 ते 40 हजार आहे. आज जो तो उठला आहे आणि प्रत्येकजण प्रत्येक आघाडीगड निळा झेंडा घेऊन हिंडतोय. त्यांना माहीत झालं आहे की बाबा फक्त निळा झेंडा कशासाठी, तर निळ्या झेंडा त्यांना निळ्या झेंड्याची लोकं ही विकली जाते असं त्यांचा गैरसमज झालेला आहे. निळ्या झेंड्याची लोकं विकली जाते, त्यामुळे त्यांनी प्रत्येक जणांनी त्यांच्या आज 5 वर्ष निळा झेंडा त्यांना दिसला नाही, 5 वर्ष निळा झेंडा लावून हिंडली नाहीत, निळ्या टोप्या घालून हिंडली नाहीत. आज निळा झेंडा लावून टोप्या घालून हिंडायची वेळ बहुजन समाज पार्टीनं त्यांच्यावर आणली. आज बहुजन समाज पार्टीनं आज आमचा उमेदवार जर समाजानं तन मन धनानं जर उमेदवाराला मतदान केलं तर आमचा उमेदवार निवडून जाऊ शकतो. आणि येणाऱ्या भविष्यात कोण पडतंय आणि कोण निवडून येतं आहे ह्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला आमच्या फुले शाहू आंबेडकर चळवळीचा अजेंडा ही आम्हाला घरोघरी पोचवायचा आहे. त्यासाठी बहुजन समाज पार्टी इथून पुढं बी काम करते, आतापर्यंत करत आली.
आज या ठिकाणी पत्रकार बंधूंनी आम्ही बोलवलेल्या मिटिंगला आले, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं अभिनंदन.
आव्हान काय करचाल मतदारांना?
सांगोला तालुका विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगोला तालुक्यातील जनतेला तुम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने काय आवाहन करता?
सांगोला तालुक्याच्या जनतेला मी एकच आवाहन करेन, सांगोला तालुक्याच्या जनतेला जे आज तुमच्याकडे येणार आहेत उद्याच्याला सदा 18-19 तारखेला लोक पैसे घेऊन येणार आहेत, त्या लोकांनी तिघाखंड पैसे घ्या. ह्यांनी यांच्या बापदादानं काय कमाई करून खोऱ्या पाट्या घेऊन जाऊन का नाही आणलेलं नाहीत पैसे, ह्यांनी आपलंच लुटलेलं आहेत पैसे. त्यांच्याकडून पैसे घ्या, सर्व मतदान डॉक्टर बाबासाहेबांच्या हत्तीला स्वाभिमानी उमेदवाराला करा, एवढं मी आवाहन करेन.